रोज किरकिर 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 करत असते. आज बघतोच बरोबर मी.
आहो, तुम्ही जेवलात की नाही?
आहो, तुम्ही जेवलात की नाही?
आय, सरळ सरळ मी विचारते ना, सरळ सरळ उत्तर द्या ना.
आय, सरळ सरळ विचारते, सरळ सरळ उत्तर द्या ना.
नाही नाही, सरळ बोलताच येत नाही तुम्हाला, डोक्यावर जर पडल्यासारखं आहे तुम्ही.
सरळ बोलताच येत नाही तुम्हाला, डोक्यावरच पडलाय तुम्ही.
नाही, तुम्हाला बघायच लागते जरा, तुमच्यावर परिणामच झालाय जरा.
नाही नाही, बघायलाच लागतंय तुमच्याकडे, तुमच्यावर जरा परिणामच झालाय.
माझी नक्कल का करताय तुम्ही?
हाय, माझी नकल का करताय तुम्ही?
बरं असं.
बरं असं.
बरं चला, आपण शॉपिंगला जाऊया.
<laughs> माझी गुणाची ग तू खरंच. जा, मला भूक लागली ग जेवायला. मला घर लय कधीच मी वैतागलोय ग खरंच. जा जेवायला घेऊन ये, जा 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 जा.
आता समजलं, वाकड्यात गेल्याशिवाय कळत नाही.